तुम्ही गावाकडची चव अशी येणारी मेथीची भाजी केली आहे का? जर तुम्ही शहरात राहत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, जेणेकरून आईंचा अनुभव 40 वर्षांचा आहे. एकदा साधी सोपी आणि कमी टायमामध्ये जर तुम्ही जॉब करत असाल किंवा काम करत असाल तर कमी वेळेमध्ये मेथीची भाजी कशी बनायची हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व डिटेल्स सांगितलेले आहे. मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे, तुम्हाला कळेल आई किती मस्त भाजी बनवतात. सर्वांना आज आई करणार आहे बघा एक छान अशी मेथीची भाजी. सर्वात पहिल्यांदा त्यांनी ना मेथीची भाजी खोडून घेतली बघा या ठिकाणी डेट आहे तिची. आणि आता खोडून घेतल्यानंतर ना पाण्यामध्ये टाकली आणि लसणाच्या पाकळ्या काढून सोडल्या आणि ते बघा आता लगेच पळीनं बारीक करताय कढईमध्ये आणि लगेच चुली आपली ही भाजी होणार आहे छान. खायला पण एकदम स्वादिष्ट असते लागते. कढई चुलीवरती ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकले 2.5-3 ओगळ्या. याच्यामध्ये आपल्याला चांगलं लसूण परतून द्यायचं आहे बघा. आईने आता अंदाजानुसारच हातावर जिरे घेतात, ते लगेचच भाजीमध्ये टाकतात बघा. म्हणजे विषयच नाही इथे काही मोजमापायचा विषयच नाही, अनुभव महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळं मी म्हणत असतो आईंच्या आजीच्या व्हिडिओ बघत जा. आता टाकले आहे मेथीची भाजी कढईमध्ये. मेथीची भाजी टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला तेल आणि लसणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची बघा. थोडे वेळ अशीच ठेवायची ते आपल्याला परतवतो.
पाणी वाटायचं हे बघ, एवढ्या पाण्यात शिजन लय कवळी भाजी ती. मी मिरची वाटीते, वाफ दाबीते.
वाफ दाबून घेतली आता प्लेटची, तर मिरची ते पायचं वाटून आणायची मिक्सरमध्ये. भांड्यामध्ये 1.5 चमचा मीठ टाका, 10-20 मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे टाकले, ते बारीक करून घ्यायचे. आईने वाफ काढली बघा. आता मेथीची भाजी आपण शिजत टाकली होती आणि हे बघा शेंगदाणे मिरच्या मीठ टाकलं होतं ते सर्व बारीक करून घेतले. आता पाहते आता शिजली का नाही ते. आता अंदाजानुसार त्याच्यामध्ये पाणी टाकताय, जेणेकरून एवढ्या भाजीमध्ये 4-5 माणसं जेवणार. भरपूर छान ही भाजी होणार बघा. तसं पाणी टाकून घेतल्यानंतर ते आता आपल्याला 5 ते 10 मिनटं चांगली उकळून द्यायची. त्याच्यातला आरक उतरतो, म्हणजे चवीला येते भाजी आपली. एकदम झटपट अशी भाजी होती आपली मेथीची, वावरातलीच भाजी होती आपली. छान खायला पण सुगंधित, म्हणजे सुगंध येतो तिचा वास, पण चव चव असते भाजीला भरपूर चांगली. आता चुलीवरती तिला 5-10 मिनटं चांगलं उकळून द्यायचं, आरक उतरतो भाजीचा, तवर शिजून देऊ तिला आपण. भाजी उकळलेली आहे आपली, चांगली चुलीवरती उकळून दिली होती. हे बघा किती मस्त घरचीच मेथीची भाजी, घरच्याच पालेभाज्या, भरपूर छान कमी साहित्यामध्ये झटपट भाजी बनवलेली आहे. आईनी जवळजवळ 40 वर्षाचा अनुभव आहे. कमी साहित्यामध्ये लवकर कमी टायमामध्ये भाजी बनवा. ही भाजी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.